नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहोत shirpur शहराच्या शिव महापुराण कथा आयोजित करण्यात आलेल्या ठिकाणी आणि आपल्यासोबत अ, सुहास वैद्य जे अ, येथील जे स्टेज तयार होते त्याचे ते आयोजक आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, नमस्कार दादा, काय सांगाल, अ, एक तारखेपासून कथेला सुरुवात होणार आहे, कशा पद्धतीने नियोजन चालू आहे?
नमस्कार. एक ते सात आपल्याकडे shirpurला शिवमहापुराणाची कथा आहे. पंडितजी प्रदीप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा आपण करतोय. या कथाचं असं वैशिष्ट्य होतं की एक काहीतरी नवीन वेगळं shirpurला व्हायला पाहिजे. मग नियोजन समिती बसली, सगळ्यांना विचारलं एकदम असं नवीन काय करता येईल की जे कुठेच झालं नाही. मग अशी संकल्पना समोर आली की ही रुद्राक्षांची पूर्ण रुद्राक्षांची भरीव पिंड आपण बाबांच्या मागच्या बाजूला येईल अशा ठिकाणी करू.
किती रुद्राक्ष आहेत या पिंडात?
त्याच्यात साधारण तीन ते पाच रु-, लाख रुद्राक्ष लागतील.
तीन ते पाच लाख रुद्राक्षांपासून तुम्ही ही पिंड तयार केलेली आहे.
याच्यात लागतील. हो.
काय उद्देश आहे याच्या मागे?
रुद्राक्ष सिद्धी आणि लोकांना वाटतं प्रत्येकाच्या घरामध्ये देव पोचला पाहिजे, बस एवढाच एक उद्देश आहे.
आपण बघू शकतो की तीन ते पाच लाख पर्यंत रुद्राक्ष या ठिकाणी, अ, अ, उप आणण्यात आलेले आहेत आणि त्यापासून ही पिंड तयार करण्यात आलेली आहे. अ, काय सांगाल, अ, पिंड तयार करण्यात आलेली आहे, तुम्ही देखील या ठिकाणी परिश्रम घेतला.
सुहास भाऊंनी सांगितलं, संकल्पना अशी होती की याच्यामध्ये रु-, पूर्ण रुद्राक्षाला सिद्ध करायचंय, याच्यावरती महारुद्र होणार आहेत आणि ते सिद्ध म्हणजे प्रत्येकाला प्रसाद रूपी ते रुद्राक्ष जाणार आहेत. तर सुहास भाऊची संकल्पना होती, राहुल भाऊ, संजीव भाऊ यांची सर्वांच्या मदतीने हे रुद्राक्ष आता सि-, पूर्ण पिंड तयार होते आणि त्यानंतर प-, पंडितजीच्या कथेमध्ये ते सिद्ध होईल आणि सर्वांना प्रसाद रूपाने वाटली जाणार आहे. याचा पूर्ण श्रेय आम्ही सुहास भाऊ, आमचे जे समितीचे प्रमुख आहेत, त्यांनाच देतो.
नक्कीच तीन ते पाच लाख रुद्राक्षापासून पिंड तयार करण्यात आलेली आहे.